नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या Prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
साठी पुढं बोर्डामध्ये उपसंचालक साहेबांना आता आपल्याला चर्चेसाठी बोलावलं या ठिकाणी, तर त्यामुळं सगळ्यांनी तिथं यायचं आहे. हो, असं असू द्या जेवढे आहे तेवढे.
चला घ्या.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान. वाढीव टप्प्याचा शासन निर्णय, वाढीव टप्प्याचा शासन निर्णय, वाढीव टप्प्याचा शासन निर्णय. 30 जुलै पर्यंत टप्पा वाढ, 30 जुलै पर्यंत टप्पा वाढ.
अनुदानाचा टप्पा, अनुदानाचा टप्पा असं कसा देत नाही? अरे असं कसं देत नाही? उठा शिक्षक संघटनेचा, उठा शिक्षक संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. 30 जुलै पर्यंत अनुदानाचा टप्पा, 30 जुलै पर्यंत अनुदानाचा टप्पा.
We want, we want, we want, we want, we want. 100% अनुदान, 100% अनुदान, 100% अनुदान. 30 जुलै पर्यंत वाढीव टप्पा, 30 जुलै पर्यंत वाढीव टप्पा. अरे मिळत कसा नाही, मिळत कसा नाही, मिळत.
शिक्षकावर अन्याय करणाऱ्या शासनाचा, शिक्षकावर अन्याय करणाऱ्या शासनाचा असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? We want, we want, we want, we want, we want, we want.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा.
विजय असो.
वंदे वंदे वंदे. भारत माता की, भारत माता की.
बोर्डात जायचं, सगळ्यांनी बोर्डात जायचं.
अरे बटन कसं बेटा?
बंद झाला ना.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.